1.5 दिवसात हिंदू नेता झालेल्या पडळकरनी सांभाळून बोलावं. ख्रिश्चन समाजाला एकटं समजण्याची गरज नाही आणि संविधानाच्या, बाबासाहेबाच्या राज्यात राज्यघटना जिवंत आहे. ठोकाठोकीची आणि ठोकशाहीची भाषा केली तर याद राखा, जशाची तसं उत्तर दिलं जाईल. महाराष्ट्रातल्या ख्रिश्चन बांधवांना आव्हान आहे, हा पॅन्थर तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या सोबत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान तुमच्या सोबत आहे. कोणत्याही असल्या चिल्लर आणि चिरकुट लोकांना घाबरायची गरज नाही. मीडियामध्ये ठोकायची भाषा करणाऱ्यांनी आव्हान करतोय, ख्रिश्चन समाजाला टार्गेट करणं बंद करा आणि माफी मागा ख्रिश्चन समाजाची. पडळकर, दिशाभूल करणारं राजकारण बंद करा. कानपूरच्या दानापूरमध्ये जा, तिथल्या यादवनी भागवत कथा म्हणली म्हणून त्याच्या डोक्यावर लघुशंका केली, त्याचे केस कापले, त्याला बांधून मारलं. ही अवस्था आहे आणि लागले उटावरून शेळ्या हाकायला. बिलकुल नाटक खपून घेतलं जाणार नाही, याद राखा. लयच धर्मवादी झाल्यावर मंत्रीपद मिळेल, हिंदुत्वाचा अजेंडा चालवला म्हणजे RSS खुश होईल, ती तिकडे भानगडी तुमच्या चालवा. पण एखाद्या समूहाला जर सत्ता आहे म्हणून टार्गेट केलं तर सत्तेपेक्षा मोठी ताकद आमची आहे. गृह विभाग आपल्याकडे म्हणून काही बोलायचं. गृहमंत्र्यांना आव्हान करतोय, गृह विभागाला आव्हान करतोय की या पडळकरांचं स्टेटमेंट तपासून कारवाई करा.